तुळजापूर नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक अकरा मधील उमेदवार राहुल विनोदराव खपले यांच्या डोअर टू डोअर प्रचाराला आज नागरिकांचा प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. घराघरात जाऊन मतदाराशी संवाद साधताना खपले यांनी प्रभागातील मूलभूत प्रश्न, विकास आराखडा आणि भावी कामकाजाचा दृष्टिकोन मांडला. त्यांच्या साध्या, थेट आणि प्रामाणिक संवाद पद्धतीमुळे नागरिकांनी मोठ्या प्रमाणात त्यांना पाठिंबा दर्शवला आहे. रस्ते, पाणी, स्वच्छता, नागरिकांना आवश्यक सुविधा तसेच युवकांसाठी संधी निर्माण करण्याच्या मुद्द्यावर त्यांनी ठाम भूमिका व्यक्त केली आहे. प्रभागातील महिला, ज्येष्ठ नागरिक आणि युवकांनी राहुल खपले यांच्या कार्यनिष्ठेवर विश्वास दर्शवत आगामी निवडणुकीत साथ देण्याचा निर्धार व्यक्त केला. प्रभाग क्रमांक अकरा मधील वातावरण उत्स्फूर्तपूर्ण बनत असून खपले यांच्या उमेदवारीला जोरदार प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र सर्वत्र पाहायला मिळत आहे. A R news Marathi, Rupesh Dolare, Tuljapur.